नमस्कार मित्रांनो, आपल्याला माहितीच असेल की मागे दोन तीन दिवसापूर्वी या वर्षीची दोन हजार एकोणीसमध्ये पोलीस भरती होणार होती. त्या पोलीस भरतीच्या नियमामध्ये आमूलाग्र असे बदल घडवण्यात आले, पण या बदलांना मित्रांनो राष्ट्रवादी काँग्रेसने कडाडून विरोध केलेला आहे. आणि नेमका का विरोध केला आणि काय विरोध केलेला आहे, कोणी विरोध केलेला आहे हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. या ठिकाणी मित्रांनो, उत्तम शारीरिक क्षमता आणि माफक शिक्षण असणाऱ्या युवकांसाठी पोलीस भरती प्रक्रिया महत्त्वाची असते. अठरा वर्ष वयोगटातील युवकांना कायमस्वरूपी शासकीय रोजगार मिळविण्याचा हा एक राजमार्ग आहे. राज्यातील युवक युवतींसाठी राज्य सरकारतर्फे ही भरती प्रक्रिया राबवली जाते. याच प्रक्रियेमध्ये राज्य सरकारने काही बदल केले आहेत. या अगोदर मैदानी चाचणी नंतर लेखी परीक्षा असायची, मात्र आता राज्य सरकारच्या नवीन नियमानुसार मैदानी चाचणीऐवजी लेखी परीक्षा अगोदर घेतली जाणार आहे. एका जागेसाठी पंधराऐवजी आता फक्त पाच जण या प्रमाणातच उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी बोलावले जाणार आहे. दरम्यान शासनाने अचानक बदललेल्या निकषांचा राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसच्या वतीने कडाडून विरोध केला जात आहे. पोलीस भरतीच्या प्रक्रियेत अनेकांना सामील होता आले पाहिजे असे मत विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी व्यक्त केले. त्या संदर्भात व्हिडिओ त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिकृत ट्विटर अकाउंटवर टाकला आहे. या निकषात बदल करण्याची विनंतीही मुख्यमंत्र्यांना करणार असल्याचे त्यांनी सांगितले. या ट्विटला रिट्वीट करत खासदार सुप्रिया सुळेंनीही सरकारच्या नव्या नियमांवर टीका केली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मिळे पाहायला मिळेल की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने त्यामध्ये सुद्धा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे आणि त्यामध्ये सुद्धा आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या मुख्यतः सर्व सवा सर्वा सर्वे असं आपण म्हणतो सुप्रिया सुळेंनी सुद्धा या ठिकाणी विरोध केलेला आहे. आणि पाहता या विरोधानंतर जे प्रमाण आहे एकास पाच किंवा जे एकास दहा जे प्रमाण आपण आहे ते प्रमाण पुन्हा एकास पंधरा प्रमाणे होतं का, याबद्दल आपली मतं काय आहेत मित्रांनो प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि पोलीस भरतीच्या संपूर्ण तयारीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बाय.